नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर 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 आणि आनंदाची बातमी. होय लाडक्या बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे खूप दिवसाबाद. होय, कारण एकच आहे की लाडक्या बहिणींना 14वा हप्ता द्यायला सुरुवात करू असं महाराष्ट्राचे आपले माननीय मुख्यमंत्री साहेब, बघा माननीय आपले मुख्यमंत्री साहेब जे आहे तुमचे लाडके देवा भाऊ जे आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे स्पष्ट केलेलं आहे की तुम्हाला 14वा हप्ता जे आहे एकत्रितरित्या 3000 रुपये देऊ, ते पण गणेश चतुर्थीच्या. होय लाडक्या बहिणींनो, गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर तुम्हाला एकत्रितरित्या 3000 रुपये देऊ असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे स्पष्ट केलेलं आहे की तुम्हाला जे आहे 3000 रुपये देऊ. कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात 3000 रुपये येणार आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवातीला पैसे येणार ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ एकदा लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत सत्य आणि ऑथेंटिक अपडेट मी जे आहे देत असतो. तर चला या आजचा व्हिडिओ सुरू करूया. लाडकी बहीण योजना बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे 14वा हप्ता द्यायला सुरुवात करत आहे तुमचे देवाभाऊ आणि लाडक्या बहिणींना सरकारकडून 5 खास गिफ्ट मिळणार आहे. ते कोणते 5 खास गिफ्ट आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजना 14वा हप्ता जे आहे तुम्हाला कोण्या तारखेला मिळणार आहे ते तारीख सुद्धा सांगतो, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघा, गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर जे आहे तुम्हाला पैसे येणार, पण तारीख सांगतो बघा. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट बघा लाडक्या बहिणी, लाडकी बहिणींच्या सरकारकडून जे आहे चेकवर सही झालेली आहे. होय, 14वा हप्ता तुम्हाला जे आहे सरसकट देऊ असं स्पष्ट झालेलं आहे आणि सरकारने जे आहे चेकवर सही सुद्धा केलेली आहे. बघा, तुमचे लाडके देवभाऊ एकनाथ शिंदे साहेब आणि आपले चेकवर सही केलेली आहे आणि तुम्हाला जे आहे 14वा हप्ता जे आहे सरसकट देऊ असं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, असं चेहऱ्यावर जे हसू उमटलेलं आहे, कारण पैसे आजपर्यंत नाही आले तुम्हाला. सर्व लाडक्या बहिणींना जे आहे पैसे नाही मिळाले. खूप लाडक्या बहिणी जे आहे या योजनेमध्ये जे आहे नाराज आहे, कारण सरकारने जे आहे त्यांची थोडीशी दिशाभूल केलेली आहे. कारण जेव्हा ही योजना आली होती तर सरसकट पैसे दिले खूप महिलांना, परंतु आता 26 लाख बहिणी जे आहे अपात्र ठरवलेले आहे. परंतु काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, त्यांच्यासाठी सुद्धा खुशखबरी घेऊन आलेलो आहे. कारण 26 लाख बहिणी अपात्र जे आहे कायमस्वरूपी त्या ठरवण्यात आलेलं नव्हतं. का? कारण त्या 26 लाख लाडक्या बहिणींचं क्रॉस व्हेरिफिकेशन जे आहे सुरू होतं आणि त्या क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये त्या लाडक्या बहिणी आता पात्र ठरलेले आहे. होय लाडक्या बहिणींनो, पात्र ठरलेलं आहे. म्हणून जे आहे तुमचे लाडके आणि सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी जे आहे सरसकट जे आहे गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर जे आहे पैसे देऊ असं स्पष्ट केलेलं आहे. आणि काळजी करू नका, पहिलं गिफ्ट ऑगस्टच्या हप्त्यात जे आहे तुम्हाला 2100 येणार की 1500 येणार ते सुद्धा सांगतो. व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि लाडक्या बहिणींनो, 26 लाख बहिणी ज्या अपात्र ठरलेल्या आहे, क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू आहे म्हणजे फॉर्म पडताळणी, तर काळजी करू नका. तुम्हाला जे आहे पैसे आले नसेल तर तुम्हाला सरसकट 4500 रुपये देणार आहे. म्हणजेच मागील महिन्यातले 1500 1500 आणि चालू महिन्याचे 1500 असे 4500. आणि ज्या लाडक्या बहिणींना याच्या आधी जे रेग्युलर पैसे येत आहे, म्हणजे एक पण हप्ता जे आहे असा नाही गेला की हा पैसे मिळाले नाही, तर त्या लाडक्या बहिणींना मात्र जे आहे सध्या 1500 रुपये देऊ असे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल तंतोतंत आणि सत्य माहिती आपल्या चॅनलवर मिळेल. तर बघा, चौथे गिफ्ट जे आहे 30 भांडी असणार आहे. त्या 30 भांड्यामध्ये असे ग्लास असेल, ताटी, वाटे आणि चम्मच, तर असे संपूर्ण जे सेट देणार आहे. ते सुद्धा गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर जे आहे सरकार तुम्हाला देऊ असं जे आहे स्पष्ट केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे भांडे हवे की नाही हवे लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात तुम्ही ते सुद्धा सांगा, कारण संपूर्ण लाडक्या बहिणींना जे आहे आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. कारण 14व्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होते आणि आता सांगतो तुम्हाला तारीख. तर बघा, चेकवर सही झालेली आहे. आजची तारीख आहे 26, तर उद्याची तारीख आहे 27, म्हणजे 27 ऑगस्ट पासून तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील असा खडकन मेसेज येणार. लगेच जे आहे तुम्ही 2 दिवसांनी जा, बँकेतून पैसे काढून घ्या आणि तुम्ही हवे तिथे खर्च करू शकता, कारण सरकारने सांगितलेलं आहे की ह्या वेळेस जे आहे सरसकट. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर जे आहे जे जुने सबस्क्रायबर्स आहेत, जे जुने युजर्स आहेत त्यांना माहीत आहे की आपल्या चॅनलवर नेहमी ऑथेंटिक अपडेट मिळत असते, म्हणून ते आपल्या व्हिडिओची वाट पाहत असते. तर बघा, सरसकट खात्यात जमा होणार 1500 1500 टोटल असे 2 हप्ते, म्हणजे काय सरसकट पैसे येणार आहे. आणि महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे, तर याच्यामध्ये काही संशय घेण्याचा विषयच नाही. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, बुधवारपर्यंत बहिणींना मिळणार 2 हप्ते, म्हणजेच टोटल 3000, म्हणजे गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर, आणि ते पण सरसकट. तर काळजी करू नका, जून जुलै ऑगस्टचे 3000 रुपये येणार आहे. आणि सरसकट पैसे आल्यामुळे बहिणींच्या ज्या चेहऱ्यावर हसू आलेला आहे. तर बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात बुधवारपर्यंत 2 महिन्याचे पैसे येणार आहे लाडक्या बहिणींनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आजपासून आपल्या चॅनलवर जे आहे रोजी एक व्हिडिओ येणार आहे लाडक्या बहिणी योजनेबद्दल मोठी अपडेट. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.